आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी आधार कार्ड जारी करणारी केंद्र सरकारची संस्था युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने एक चांगली व दिलासादायक आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची अशा दोन बातम्या दिल्या आहेत. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आधार कार्ड हे सध्याच्या काळात देशातील सर्वात महत्त्वाचे कागदपत्र बनले आहे. सरकारी योजनांचा फायदा म्हणजेच लाभ घेणे असो किंवा gas connection, gas subsidy, bank खाते उघडणे किंवा विविध शासकीय व खाजगी कामांसाठी सर्वात आधी आधार कार्ड विचारले जाते. आधार कार्ड मधील काही माहिती चुकीची असेल तर आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. याशिवाय आधारशी मोबाईल नंबर लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा फार अडचणी येऊ शकतात. अशातच आता आधार कार्डशी मोबाईल क्रमांक अपडेट करणे किंवा नवीन मोबाईल नंबर लिंक करणे खूपच सोपे झाले आहे. UIDAI ने सुरू केलेल्या एका नवीन सुविधेमुळे तुम्ही आधार कार्डशी मोबाईल नंबर कुठेही न जाता घरबसल्या लिंक करू शकता. आधार कार्ड मध्ये आता मोबाईल लिंक अपडेट करण्यासाठी तुम्हाला आधार केंद्रावर जाण्याची गरज नाही व तेथील लांब लचक रांगांमध्ये ताटकळत उभे राहण्याची गरज नाही. आता या कामासाठी आधार सेंटरवर न जाता घर बसल्या पोस्टमनच्या माध्यमातून ते काम करता येणार आहे. इंडिया पोस्ट पेमेंट बँक आणि Unique Identification Authority of India म्हणजेच UIDAI यांच्यामध्ये अलीकडेच एक करार झालेला आहे. त्या करारानुसार आता पोस्टमन घरी येऊन आधार कार्डामध्ये मोबाईल नंबर लिंक व अपडेट करून देणार आहे. देशातील 650 इंडिया पोस्ट पेमेंट्स बँकेच्या मार्फत हे काम केले जाणार आहे. 1,46,000 पोस्टमन आणि ग्रामीण डाक सेवकांच्या माध्यमातून ही सेवा नागरिकांना घरपोच उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या पोस्ट पेमेंट बँक आणि आधारच्या या सुविधेमुळे मोबाईल नंबर अपडेट करणाऱ्या कोट्यावधी लोकांना याचा फायदा मिळणार आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे आधार कार्ड बनवणारी केंद्र सरकारची संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने म्हणजे UIDAI ने अलीकडेच सोमवार दिनांक 9 ऑक्टोबर रोजी देशातील सर्व आधार कार्ड धारकांना एक ट्विट करून माहिती दिली आहे की सर्व सरकारी व गैर सरकारी योजनांचा व अनुदानांचा व इतर सेवांचा लाभ घेण्यासाठी तुम्ही तुमच्या आधार कार्ड मध्ये POI आणि POA संबंधी सर्व तपशील नेहमी अद्ययावत ठेवा. म्हणजे तुमच्या आधार कार्ड मध्ये नेहमी या दोन माहिती अपडेट असायलाच पाहिजे. ही माहिती अपडेट असल्यास तुम्हाला 1700 पेक्षा अधिक विविध सरकारी योजनांचा व इतर सुविधांचा लाभ घेता येईल, असे UIDAI ने आपल्या ट्विटमध्ये म्हटले आहे. दुसरे महत्वाचे म्हणजे आता आधार कार्ड वापरकर्त्यांना कोणत्याही सरकारी योजनांचा व इतर सुविधांचा लाभ घेण्यासाठी POI आणि POA update करणे बंधनकारक आहे, अन्यथा कोणत्याही शासकीय म्हणजे सरकारी योजनांचा लाभ मिळणार नाही. POI म्हणजेच ओळखीचा पुरावा आणि POA म्हणजेच पत्त्याचा पुरावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.